ह्या दोनशे रुपयांमध्ये आता जमिनीची हिस्से वाटप मोजणी होणार आहे. बघा, बातमी मोठी आहे. मोजणी शुल्कात मोठी कपात झालेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा मोठा निर्णय घेतला. केवळ दोनशे रुपये मोजणी शुल्क आता भरावं लागणार आहे आणि एकत्र कुटुंबाच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आता घेतलेला आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, नेमका निर्णय काय आहे या संदर्भात अधिकचे अपडेट?
नक्कीच शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी म्हणावी लागणार आहे, कारण की ज्यावेळेस दोन भावांमधले जेव्हा हिस्से वाटप करावे लागत होते आणि या हिस्से वाटप करताना जमीन मोजण्यासाठी आहे ते कुठे एक हजार ते चार हजार रुपये पर्यंत आहे ती रक्कम भरावी लागत होती. म्हणजे प्रत्येकी एका भावाला जर बघायचं झालं तर चार हजार रुपयापर्यंतचा हा खर्च होता. जर अशा पद्धतीने जेवढे कुटुंबातील सदस्य असेल त्यांच्या हिस्से वाटप करायचं असेल तेवढी रक्कम भरावी लागत होती. त्यामुळे शेतकऱ्यांवर कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये भार पडत होता आणि त्यामुळेच आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून आता हा महत्त्वाचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हिस्से वाटप करताना फक्त दोनशे रुपये भरावे लागणार आहेत आणि या दोनशे रुपये भरल्यानंतरून याचे नकाशे देखील आहे ते दिले जाणार आहेत. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना मोठा दिलासा म्हणावा लागणार आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघतोय शेतकऱ्यावर आर्थिक भार पडू नये हा यामागचा उद्देश आहे आणि हिस्से मोजणी शुल्क एक हजार ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असं आकारलं जात होतं, जे की आता केवळ दोनशे रुपये करण्यात आलं असल्याचं आपण पाहतोय.